ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहताय न्यूज एटीन लोकमतची खास वृत्तमालिका, तुमच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा विषय, अर्थातच लोकल आमच्या हक्काची.
आणि याच संदर्भात मिलिंद सर, पुन्हा एकदा प्रणाली कापसे आपल्या प्रतिनिधी Mumbai परिसरातल्या मुंबईकरांच्या नेमक्या काय भावना आहे, त्यांची नेमकी मागणी काय आहे आणि कशा पद्धतीनं लोकल सुरू नसल्यामुळे, सर्वसामान्यांसाठी सरसकट लोकल सुरू नसल्यामुळे मुंबईकर कसा प्रवास करतायत, तो प्रवास आपल्यापर्यंत पोहोचवतायत. प्रणाली.
स्वाती, मी तुला ही दृश्य दाखवू शकेल. इथं मिनटा मिनटाला चार चार पाच पाच बस येतात, पण त्यापैकी एकही बस अशी नाही की जी रिकामी असते. प्रत्येक बसमध्ये खचाखच गर्दी भरलेली असते. लोक अक्षरशः म्हणजे जी एसी बस आहे त्याच्यामध्ये किमान मोजकी लोक घेतले जातात, परंतु ज्या नॉन एसी बस आहे त्या बसमध्ये मात्र खचाखच गर्दी आहे.
हम्म.
अगदी पाय ठेवायला सुद्धा जागा नाहीये, कारण एसीचा प्रवास अनेक जणांना परवडत नाही. पूर्ण वेळ एसीचा प्रवास करणं शक्य होत नाही. अशा वेळेला बरेच जण नॉन एसी बसचा वापर करतात. आपण बघतो आहोत, दृश्यामध्ये दाखवतो आहोत, एकही बस अशी नाही की ज्याच्यामध्ये social distancing नावाचा काही प्रकार पाळला जातोय, कारण परिस्थिती अशी नाहीये. वाहतुकीचं साधन रेल्वे लोकल लोकांची हक्काची जी आहे ती सुरू नसल्यामुळं लोकांना असा खचाखच भरून प्रवास करण्याशिवाय पर्याय नाहीये. आधीच रांगेमध्ये दोन दोन तीन तीन तास उभं राहायचं, त्यानंतर आलेली बस सोडून देणं हे कोणालाही परवडणारं नाहीये. त्यामुळे लोक साधारणपणे जी बस येईल त्या बसनं प्रवास करतात, स्टँडिंगनं प्रवास करतात. ही गर्दी जी आहे ही सातत्यानं अशीच राहताना दिसतीये. लोकल सुरू झाली पाहिजे का? किती त्रास होतो बसनं प्रवास करताना?
खरं खरं आहे. पाहिजे लोकल पाहिजे चालू.
तुमच्यासारख्या सिनियर सिटीजनला किती त्रास होतो लोकल नसल्याचा?
बहुत.
कितना घंटा लगता है आपको यात्रा के लिए?
चार चार पाँच पाँच घंटा लग जाता है.
जी, आपण बघतोय असे बरेच जण जे आहेत ते रांगेमध्ये उभे राहतात. सिनियर सिटीजनना सुद्धा बराच बराच तास जो आहे ते रांगांमध्ये उभं राहावं लागतं. social distancing नावाचा काही प्रकार या बसेसमध्ये नसतो. मग हाच जर प्रवास लोकलने सुरू झाला तर किमान आमचा थोडा त्रास कमी होईल. लोकलचा वेग जास्ती असतो, त्याचबरोबर तिला ट्रॅफिकच्या गोष्टीसारखा सामना करावा लागत नाही, त्यामुळे ती वेगात पोहोचते. किमान आमच्या वेळेची तरी बचत होईल, पैशांची तर बचत होतच नाहीये, उलट पैसे जास्त खर्च करावे लागतायत, परंतु किमान आमचा वेळ वाचेल. वर्कोहोलिक मुंबईकरांना म्हटलं जातं, पण वर्कोहोलिक असणं ही त्याची आवड नाहीये, तर ती त्याची मजबुरी झाली आहे. कारण त्याचा इतका वेळ हा प्रवासामध्ये वाया जातो आणि त्यानंतर आठ तास त्याला नोकरी करावी लागते आणि पुन्हा एकदा असाच रडत खडत ट्रॅफिकमधून प्रवास करावा लागतो.
खरंय
ही मुंबईकरांची व्यथा आहे आणि त्यामुळे मुंबईकर सातत्याने म्हणतायत की लोकल आमच्या हक्काची आहे, ती लवकरात लवकर सुरू करा.
खरंय प्रणाली.
आणि यानंतर आता आपण जाऊयात प्रणाली, अशाच आपल्या सोबत राहा. प्रफुल्ल साळुंखे आपले सहकारी देखील आपल्या सोबत आहेत. प्रफुल्ल, मघाशी पत्रांचा व्यवहार त्याबद्दल आपण बोललो की बैठक कधी होणार हा खरं तर मुख्य प्रश्न आहे आणि त्यासोबतच या बैठकीला नेमका कुणाचा अडथळा येतोय, काय नेमकं अडतंय ज्यामुळे ही बैठक होऊ शकत नाहीये?
नक्कीच आपण स्वाती पाहिलं तर बैठक जी आहे ती जवळपास पंधरा दिवसापूर्वीच या संदर्भात झालेली आहे की लोकल कशा पद्धतीने सुरू करावी, कधी सुरू करावी, त्याला मनुष्यबळ पुरावा कोणी पुरवावं, या संदर्भातले सर्व जे प्रश्न आहेत ते मंत्रालयामध्ये रेल्वेच्या जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये या ठिकाणी सोडवले गेलेले होते.
हम्म
राज्य सरकारने पत्र दिलं की तुम्ही लोकल सुरू करा, या संदर्भात रेल्वेने सांगितलं की तुम्ही आम्हाला तारीख कळवा. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पहिल्या बैठकीत देखील झाल्या असत्या, कारण तुम्ही सर्व विषयांवर जेव्हा चर्चा करतात त्यावेळी कधी लोकल सुरू करावी, कशा पद्धतीने सुरू करावी या संदर्भातली चर्चा नक्कीच या ठिकाणी झाली असेल. मनुष्यबळ कसं पुरवावं, सोशल डिस्टन्सिंगच्या पद्धती कशा असाव्यात या संदर्भातला देखील महत्त्वाचा मुद्दे जे आहेत ते या चर्चेमध्ये आलेच असतील. असं असताना ही संपूर्ण चर्चा झाल्यानंतर पुन्हा पंधरा दिवसानंतर लोकल कोणी सुरू करावी, कशी सुरू करावी, कधी सुरू करावी हे प्रश्न पुन्हा का येत आहेत हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. जर तुमच्या बैठका झाल्या त्यानंतर आता पुन्हा हे प्रश्न का उपस्थित होत आहेत, म्हणजेच नक्की राज्य सरकार आणि केंद्र सरकारचं यामध्ये भांडण आहे का, रेल्वे आणि राज्य सरकार कुठेतरी दोघं एकमेकांची अडवणूक करतायत का, या सगळ्या गोष्टींचा उलगडा जो आहे तो सर्वसामान्य नागरिकांना या ठिकाणी झाला पाहिजे.
हम्म हम्म
कारण दोन दोन ज्या संघटना म्हणजे ज्याला आपण म्हणू शकतो राज्य सरकार आणि केंद्र सरकार हे दोन लोकांमधला वाद जो आहे तो या ठिकाणी लोकांच्या नाहक या ठिकाणी अडचणीचा ठरतोय. त्यामुळे हा वाद कुठेही ज्याला आपण म्हणू शकतो इगो कुठेही न ठेवता लोकांच्या लोकांचा जो प्रश्न आहे तो या ठिकाणी सोडवला गेला पाहिजे, ही सर्वसामान्यांची भावना आहे. कारण की सर्वात महत्त्वाचा म्हणजे वेळेची या ठिकाणी हेळसांड होते, त्याचबरोबर पैसे या ठिकाणी खर्च होत आहेत. या सगळ्या जर गोष्टी पाहिल्यात तर सर्वसामान्य जनतेचा वेळ आहे, पैसा आहे, हा कुठेतरी वाचावा यासाठी निर्णय हा लवकरात लवकर या ठिकाणी घेतला गेला पाहिजे, ही सर्वसामान्यांची भावना आहे.
प्रफुल्ल, विजय आहे आपल्यासोबत, त्याच्याकडे जाण्यापूर्वी आणखीन एक प्रश्न. राज्य सरकार किंवा केंद्र सरकार कोणीच एक पाऊल मागे घ्यायला तयार नाही असं वाटतंय?
एक सर्वात महत्त्वाचं मिलिंद, आपण जर पाहिलं तर हा वाद काय हा नवीन आत्ता नाही आहे, कारण यापूर्वी देखील रेल्वे सुरू करण्यासंदर्भात वारंवार पत्रव्यवहार या ठिकाणी केला गेला होता. गणपती स्पेशलसाठी रेल्वे सोडाव्यात या संदर्भात देखील वाद केंद्राचा झाला होता. त्याचबरोबर महिलांसाठी रेल्वे सुरू कराव्या की करू नये, कशा पद्धतीने सुरू करावी या संदर्भात देखील वाद झाला. जर वारंवार त्याच गोष्टींवर जर वेगवेगळे वाद वेगवेगळ्या वेळी जर उपस्थित होत असतील तर नक्कीच केंद्र आणि राज्य सरकार ही एकमेकांची अडवणूक करत आहे. आणि हे एकूणच राजकारण आहे की काय, की जे लोकांच्या जीवाशी या ठिकाणी खेळलं जात आहे आणि लोकांच्या संपूर्ण आयुष्याशी असेल खेळलं जात आहे का? कारण जर आपण पाहिलं तर हा वाद जो आहे तो पूर्वी देखील या हेच प्रश्न जे आहेत ते पूर्वी देखील आलेले आहेत आणि पूर्वी देखील लोकांसाठी म्हणजे विशेषतः महिलांसाठी लोकल सुरू केले गेले असेल, गणेश उत्सवासाठी गणेश भक्तांसाठी कोकणाच्या रेल्वे सुरू केल्या गेल्या असतील, तेव्हा हेच प्रश्न जे आहेत ते वारंवार उपस्थित झालेले आहेत. पुन्हा तेच प्रश्न उपस्थित करून केंद्र आणि राज्य सरकार काय साधतं हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न.
खरंय, अगदी प्रफुल्ल. त्यामुळे राजकारण बाजूला ठेवून समाजहित, सर्वसामान्य लोकांचे हाल जे आहे ते थांबले पाहिजे, त्या दृष्टिकोनातून लवकर पावलं उचलणं गरजेचं आहे. आपल्याकडे पुन्हा येणार आहोत. आत्ता जाऊयात नालासोपाऱ्याला. विजय देसाई आपले सहकारी आपल्या सोबत आहेत. विजय, मगाशी तिथले एक सर्वसामान्य प्रवासी जे आहेत नालासोपाऱ्याचे ते असं म्हणत होते की केंद्र आणि राज्य सरकारमध्ये समन्वय नाहीये, त्यामुळे कुठेतरी केंद्र आणि राज्य सरकार सरकारवरतीच कुठेतरी आता मोठी नाराजी जी आहे ती सर्वसामान्यांमध्ये वाढत असल्याचं बघायला मिळतंय.
स्वाती, मी आता नालासोपाऱ्यामध्ये आता सव्वा दहा वाजून गेलेले आहेत आणि आता ही जी रांग आहे ती अजूनही तशीच आहे. बघायला गेलं तर ही रांग काय कमी होताना दिसत नाही, कारण इथले जे प्रवासी आहेत ते Mumbai ला जाणार आहेत कामावर, त्यांना आता हे ते दहा वाज दहा वाजून गेलेले आहेत, ते कामावर कधी पोहोचणार, त्यांच्या ड्युटी कधी लागणार आणि त्यांना कारण बहुतेक जे कर्मचारी आहेत त्यांना ताकीद दिलेलं आहे, जर तुम्ही उशिरा आला तर तुम्हाला कामावरून काढून टाकू, असे जे ह्याच्यामध्ये मानसिक दडपणाखाली आहे. कारण ह्याचे जे राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, या दोघांच्या भांडणाचा कुठेतरी परिणाम या ठिकाणी दिसतोय. परंतु लोकांमध्ये एक तीव्र संतापाची लाट उसळायला लागलेली आहे, कारण याचा कडेलोट कधी होऊ शकतो. माझ्यासोबत एक महिला आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की नेमका कसा ते याकडे बघतात, केंद्र सरकार आणि याच्याकडे काय सांगाल तुम्ही?
I would like to मला बोलायचं आहे की ट्रेन लवकर ते लवकर चालू करा, कारण इथे जास्त प्रॉ प्रॉब्लेम होतात आम्हाला. नालासोपारावरून बोलायचा म्हणजे इथून ट्रॅव्हल करायला तीन तास लागतं एक टायमाला जायला, तीन तास बोरिवली नंतर आणि तीन तास म्हणजे सहा तास जायला, सहा तास यायला. हे कुठल्या टायमिंगमध्ये आम्हाला जाऊ शकता हे लोक. जेंट्ससाठी पहिलं चालू करा. हे सर्व अकरा ते ना अकरा ते तीन चालू केले तर काही कामाचं नाही. ते सात ते बारा ते पण कामाचं नाही. जेन जनरलमध्ये करा, सर्वांना प्रवास करू द्या, हे विनंती आहे.
एका महिलांना नाही तर सर्वांना प्रवास करू दे, सगळ्यांचं पोट आहे. आपल्यासोबत अजून एक प्रवासी आहेत, काय सांगाल नेमकं?
लोकांच्या मानसिकतेचा छळ चालू आहे. आर्थिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या लोक जी आहेत ती आता संतापलेली आहेत आणि सरकारने समन्वय साधला पाहिजे. केंद्र सरकार व राज्य सरकार यांनी जर का समन्वय साधला तर नक्कीच रेल्वे चालू करायला काही हरकत नाही. मी आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री uddhav thackeray.
बर विजय, त्या प्रवाशाचं म्हणणं होतं ते खूप महत्त्वाचं होतं. स्वाती, त्यांना असं इतकी साधी गोष्ट सांगितली होती, एवढे मोठे देशात आणि राज्यात काम करणारे मोठे मोठे राजकारणी आणि प्रशासकीय अधिकारी, पण त्याने सोपं सांगितलं, दोघांनी एका टेबलवर समोरासमोर बसा आणि बैठक घेऊन हा विषय मार्गी लावा.
हो पण सर्वसामान्यांना जे जितकं सोपं वाटत आहे तितकं ते सोपं नसून ते जटिल केलेलं आहे. कारण राजकारण करायचं आणि या सगळ्या गोष्टीतलं राजकारण बाजूला ठेवा आणि आमची समस्या जी आहे ती सोडवा, इतका साधा सरळ सोपा जो प्रश्न आहे ते म्हणणं आहे, हे सर्वसामान्य मुंबईकरांचं म्हणणं आहे.
आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे कारण लोकल आमच्या हक्काची आहे.
हम्म
आम्हाला Mumbai त प्रवास करायचा असेल, नोकरी करायची असेल तर लोकलशिवाय मुंबईकरांना पर्याय नाही.
खरं.
यासोबतच बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊयात.
लगेच परत येतो, बघत रहा News eighteen Lokmat.
आपण पाहताय News eighteen Lokmat, आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि या क्षणाची आणखीन एक मोठी आणि महत्त्वाची बातमी, ती सुद्धा मुंबईकरांच्या दृष्टीने महत्त्वाची, म्हणजे मेट्रोचं काम सगळीकडे सध्या जोरात सुरू आहे. मात्र याच मेट्रोच्या कारशेडवरून पुन्हा एकदा केंद्र आणि राज्य यांच्यात संघर्ष पेटणार असं दिसतंय.
हम्म हम्म कांजूरमधील कारशेडचं काम थांबवा अशी मागणी पुढे येते. केंद्र सरकारचं राज्य सरकारला तसं केंद्रानं पत्र दिलेलं आहे. एम एम आर डी एला काम थांबवण्याचे आदेश द्या असं या पत्रात म्हटलंय. त्यामुळे आता कारशेडचं काम थांबणार का असा प्रश्न निर्माण झालाय. आणि केंद्राचं हे पत्र पाठवण्याचं मिलिंद सर कारण असं आहे की केंद्राला असं वाटतं की कारशेडचं काम हे केंद्र सरकारच्या हिताच्या विरोधात आहे आणि म्हणून केंद्रानं हे काम थांबवण्याचे आदेश दिलेले आहेत. तसं आदेश द्या असं त्यांचं म्हणणं आहे आणि तशा आशयाचं पत्र जे आहे ते केंद्रानं आता राज्य सरकारला पाठवलंय. त्यामुळे आता केंद्र आणि राज्य सरकारचा संघर्ष जो आहे तो या मुद्द्यावरून पुन्हा पेटणार असं दिसतंय, कारण राज्य सरकारने काम थांबणार नाही या भूमिकेवरती ठाम असल्याचं या ठिकाणी राज्याकडून सांगण्यात येत आहे. मिठागराची जागा जी आहे ती राज्य सरकारचीच आहे आणि त्यामुळे हे काम थांबणार नाही असं राज्य सरकारचं म्हणणं आहे. त्यामुळे आता यावरती केंद्राची भूमिका काय असणार आणि पुन्हा हा वाद पेटणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. काही लोकप्रतिनिधींशी देखील आपण संवाद साधूयात. नेमकं केंद्राचं का विरोध आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि राज्य सरकार आपली बाजू नेमकी कशी मांडतीये, त्यांचे नेमके काय मुद्दे आहेत ते देखील आपण बघणार आहोत. या घडीची एक महत्त्वाची बातमी कारशेड संदर्भातली आपण पाहतोय. कांजूरमार्गमधली कांजूरमधली जी कारशेडचं काम आहे ते काम थांबवण्यासाठीचं तसं पत्र केंद्रानं राज्याला दिलंय.
प्रफुल्ल साळुंखे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रफुल्ल, केंद्र सरकारनं पत्र पाठवलंय आणि थेट राज्य सरकारला म्हटलंय की तुमच्या एम एम आर डी एला हे काम थांबवण्याचे आदेश द्या. कसं पाहिलं पाहिजे याकडे?
नक्कीच आपण जर पाहिलं साग मिलिंद की या सगळ्या गोष्टींमध्ये केंद्र आणि राज्य सरकार प्रत्येक गोष्टींमध्ये आपापला जो इगो आहे तो या ठिकाणी दाखवताना दिसतोय की का अशी परिस्थिती जी आहे ती वारंवार राज्यामध्ये उद्भवताना दिसते आहे. कारण आपण जर पाहिलं तर यापूर्वी राज्य सरकारनं जो निर्णय घेतला होता की आरे कारशेड आरे कारशेड जे आहे ते आरेच्या जागेमध्ये या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतला, ते बांधकाम सुरू झालं, नवीन सरकार आलं आणि नवीन सरकारने हा संपूर्ण कारशेड जो आहे तो कांजूरमार्गला हलवण्याचा निर्णय घेतला. या ठिकाणी कांजूरमार्गची जी जागा आहे ती आपल्याला शून्य किमतीमध्ये मिळाली असल्याचं राज्य सरकारचं या ठिकाणी म्हणणं आहे. आता केंद्र सरकारने पत्र जे पाठवलं आहे की खारलँडची जी जी हा संपूर्ण भाग जो आहे तो खारलँड आहे आणि ही जागा जी आहे ती केंद्र सरकारच्या मालकीची आहे आणि केंद्र सरकारनं या ठिकाणी ही जागा दुसऱ्या एका प्रयोजनासाठी वापरण्याचा निर्णय घेतला आहे आणि ही जागा एम एम आर डी एने पुन्हा जिल्हाधिकाऱ्यांकडे या ठिकाणी हस्तांतरित करावी या संदर्भातलं पत्र जे आहे ते एम एम आर डी एला या ठिकाणी पाठवलं आहे. आता नक्कीच या ठिकाणी हा संपूर्ण जो संघर्ष आहे तो पुन्हा केंद्र आणि राज्य सरकारचा दिसून येतोय, कारण ज्या जागेच्या संदर्भात आता कांजूरमार्गला कारशेड हलवण्याचा निर्णय जर राज्य सरकारने घेतला असेल तर ती जागा परत करा हा निर्णय जो आहे तो केंद्राने केल्यामुळे केंद्र आणि राज्य सरकारचा संघर्ष पुन्हा या ठिकाणी समोर येताना दिसेल. पण मिलिंद, या ठिकाणी एक आपण गोष्ट सांगू शकतो की हा संपूर्ण वाद जो आहे जो जागेचा तो कोर्टामध्ये सुरू आहे, कारण राज्यामधली जी संपूर्ण जागा जी आहे ती राज्य सरकारच्या मालकीची असते आणि काही कारणास्तव किंवा काही प्रयोजनासाठी जी आहे ती केंद्राला या ठिकाणी लीजवर दिलेली आहे. या सगळ्या गोष्टींचा जर लीज म्हणजे जर जागेचा भाडेकरार जर संपला असेल तर नक्की जागा जी आहे ती राज्य सरकारकडे पुन्हा हस्तांतरित केली जाते. तर नक्की ही जागेची मालकी कोणाची आहे या संदर्भातला न्यायालयात देखील वाद सुरू आहे.
हम्म
त्यामुळे केंद्र सरकारने जरी निर्णय मालकी परत करायचं सांगितलं असेल किंवा ही जागा परत करायची सांगितली असेल तरी जोपर्यंत उच्च न्यायालयाचा निर्णय या ठिकाणी लागत नाही तोपर्यंत केंद्र सरकार आणि राज्य सरकार या ठिकाणी काही करू शकत नाही.
हम्म हम्म त्यामुळे हे प्रकरण प्रकरण जे आहे मिलिंद सर ते आता न्यायालयात आहे. त्यामुळे न्यायालयाचा निकाल येईपर्यंत हे काम थांबणार का की राज्य सरकार काम जे आहे ते सुरूच ठेवणार, हे बघणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे.
पण प्रफुल्ल, यात आणखीन एक प्रश्न असा आहे की जर का हा वाद न्यायालयात सुरू आहे तर मग राज्य सरकार या जागेवर काम करू शकतं का?
तोच तोच या ठिकाणी प्रश्न उपस्थित झाला होता जेव्हा आरे आरे कारशेडवरनं कांजूर मार्गला कारशेड हलवण्याचा निर्णय जो आहे तो राज्य सरकारने घेतल्यानंतर विरोधकांनी विशेषतः विरोधी पक्षनेते devendra fadnavis यांनी देखील हाच प्रश्न उपस्थित केला होता की या जागेचा विचार राज्य सरकारने यापूर्वी देखील केला होता, पण अनेक लिटिगेशन या ठिकाणी म्हणजे लिटिगेशन म्हणजे अनेक प्रकरणं जी आहेत ते न्यायालयामध्ये प्रलंबित असल्यामुळे याला प्रलंबित वेळ लागला असता, त्यामुळे हे कारशेड आरेला आरे कॉलनीत हलवणं होतं.
बर बर प्रफुल्ल, मी तुला थोडंसं थांबवतो.
तोच निर्णय आता
तू राहाच आपल्यासोबत. भाजपचे प्रवक्ते आणि आमदार राम कदम आपल्यासोबत जोडले गेले आहेत. राम कदमजी, केंद्रानं राज्याला आता पत्र पाठवलंय, की कांजूरची जी जागा आहे ती केंद्राच्या अखत्यारीतली आहे, त्यामुळे इथलं काम थांबवा. नेमकं काय आहे हे? प्रत्येकाचा विषय वेगळा आणि अजेंडा वेगळा.
नाही, हे बघा की महाराष्ट्र सरकार करदात्या जनतेच्या चार हजार कोटी रुपयांची लूट करतंय, बर्बाद करतंय. ज्या आरे कारशेडच्या ठिकाणी कारशेड बनणार होती त्या ठिकाणी साधं रोपटं नाही, झाड नाही, झाडाचं पान सुद्धा तोडण्याची आवश्यकता नाही. पूर्णपणे त्या ठिकाणी मैदान आहे, ज्या ठिकाणी तुम्ही मी जाऊन क्रिकेट खेळू शकतो, फुटबॉल खेळू शकतो. त्याच्यामुळे ज्या ठिकाणी पूर्ण मैदान तयार झालंय तर तसं असताना देखील शिवसेना नेते त्यांच्या इगोपोटी हे महाराष्ट्र सरकार जनतेच्या चार हजार कोटी रुपयाची लूट करतंय. यांना एवढीच हौस असेल तर या मंत्र्यांनी स्वतःच्या खिशातले चार हजार कोटी रुपये टाकावेत. करदात्या जनतेच्या चार हजार कोटी रुपयाचा लूट करण्याची, उधळपट्टी करण्याचा यांना काय अधिकार आहे? आणि आता जेव्हा केंद्रानं सांगितल्याच्या नंतर आता तरी या महाराष्ट्राच्या सरकारचे डोळे उघडणार आहेत का इगोपोटी यांचा हट्टास असाच चालणार आहे? म्हणजे स्वतःच्या हट्टापायी जनतेच्या पैशाची उधळपट्टी, आणि तेही मेट्रो कारशेडचं काम आणखी लांबणार, ती वेगळी उधळपट्टी. तर त्याच्यामुळे इगोपोटी महाराष्ट्राला पूर्णपणे बर्बाद करण्याचं काम हे तीन पक्ष दुर्दैवानं करतायत.
पण राम कदमजी, केंद्रामध्ये तुमची सत्ता आहे, तुम्ही केंद्र सरकारला असं का नाही म्हणत की चांगला प्रकल्प आहे, वेळेत झाला पाहिजे, तर हा ही जमीन राज्याकडे हस्तांतरित करून टाका?
यांचा नाही, मला तुम्ही सांगा की आरे मेट्रो कारशेडच्या ठिकाणी पूर्णपणे मैदान आहे, त्या ठिकाणी का नको याचं उत्तर द्या आपण मला. आणि जे बरं सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे झालेलं आहे, हा, तर त्या ठिकाणी पूर्ण मैदान असताना ज्या ठिकाणी वर्षभरापूर्वी काम सुरू झालं असतं तर कुणाच्या इगोपोटी तुम्ही काम अडवलंय? काय कारण? आता कांजूरला ज्या ठिकाणी तुम्ही करायचं म्हणताय त्या ठिकाणी पुन्हा तुम्ही हजारो झाडांची कत्तल करणार, तिथे तुम्हाला पर्यावरण आडवं येत नाही, या ठिकाणी तुम्हाला पर्यावरण आडवं येतं. आणि हे चार हजार कोटी रुपये अहो कष्ट करणाऱ्या, घाम गाळणाऱ्या या महाराष्ट्रातल्या शिवरायांच्या महाराष्ट्रातल्या जनतेचे आहेत. हे पैसे तुम्हाला उधळण्याचा अधिकार दिला कोणी? सत्तेवर बसलात म्हणून तुम्ही चार हजार कोटी रुपयांची लूट कराल? आणि करायची एवढी हौस आहे तर स्वतःच्या खिशातली करा ना.
बर, ठीक आहे.
स्वतःच्या इगोपोटी जनतेची उधळपट्टी कशी करू शकाल तुम्ही?
अगदी राम कदमजी, खूप खूप धन्यवाद, आपण न्यूज एटीन लोकमतला ही प्रतिक्रिया दिली त्यासाठी. त्यामुळे आता केंद्र आणि राज्य सरकारमध्ये कांजूरमधील कारशेड कामा कामावरून जो वाद, जो संघर्ष निर्माण झालेला आहे त्या संघर्षात हे काम पुढे जातं की थांबतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. अगदी छोटासा ब्रेक घेऊन या वृत्तमालिकेत परत लगेचच भेटूयात. बघत रहा News eighteen Lokmat.
ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत.
आणि आपण पाहतोय आमची खास वृत्तमालिका, ती म्हणजे कारशेडचा वाद वाद जो आहे तो थांबता थांबत नाहीये, कारण आता पुन्हा हे काम जे आहे कांजूरमधलं ते थांबवण्यासाठी केंद्रानं पत्र जे आहे ते राज्याला धाडलंय. त्यामुळे आता राज्य सरकारची भूमिका काय राहणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण राज्य सरकार तर म्हणतंय की काम थांबणार नाही, ही ठाम भूमिका राज्य सरकारने घेतलेली आहे. मात्र एम एम आर डी एला काम थांबवण्याचे आदेश द्या असं या पत्रात केंद्र सरकारनं म्हटलेलं आहे. त्यामुळे एकूणच आता राज्य सरकार आणि केंद्र सरकारमध्ये हा संघर्ष जो आहे कारशेडवरून तो निर्माण झाल्याचं बघायला मिळतंय.
यासोबतच या बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात.
मात्र थोड्याच वेळात याच संदर्भातले अपडेट आणि हीच वृत्तमालिका कारशेडचा वाद नेमका थांबणार कधी आणि हे काम सुरू होणार की नाही याबद्दल आपण पुन्हा भेटणार आहोत. बघत रहा News eighteen Lokmat.